महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसची नियुक्ती. विठ्ठल चोपडे, सुहास जांभळे आणि बाळासाहेब देशमुख यांची निवड. आगामी इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून महत्त्वाच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश चिटणीसपदी विठ्ठल चोपडे तर इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्षपदी सुहास जांभळे यांची निवड करण्यात आली आहे. तसेच सेवादल विभागाच्या उपाध्यक्षपदी बाळासाहेब देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली. या निवडीची अधिकृत घोषणा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पत्राद्वारे केली. यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब आसुर्लेकर आदी मान्यवर उपस्थित होते. महानगरपालिकेच्या पहिल्यांदाच होणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर निवडून यावा तसेच पालिकेवर पक्षाचा झेंडा फडकावा यासाठी पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर देत आहेत. याच पार्श्वभूमीवर या नेमणुका केल्या असून नवीन नेमणुकांमुळे पक्षात नवे चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.